नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
चौगुलेवाडा पाटील गल्ली शेजारी गाव भागात खळबळजनक घटना उघडकीस आलेली आहे. शेजाऱ्यांना एका बंद घरातून दुर्गंधी येत असल्याचे जाणवताच त्यांनी तात्काळ स्थानिक पोलिसांना माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत घराचा दरवाजा फोडला असता आत एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. सदर मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृत्यूचे कारण शोधण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांकडून या घटनेचा पुढील तपास सुरू असून मृत व्यक्ती कोण आहे, मृत्यूची कारणे काय आहेत याचा शोध घेतला जात आहे. यामध्ये कोणताही गुन्हा घडलेला आहे का याचाही पोलीस तपास करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.